करले. मित्रांनो नमस्कार. आता मी कावळेवाडी जानेवाडी क्रॉसवरती आहोत आणि आमच्या समोर तुम्ही हा नारळाचा ढिगारा बघून तुम्हाला ओळखलं असणार की आता आम्ही काय बोलणार आहे ते. खरं तर विनायक पाटील आम्हाला आता रणकोंडी क्रॉसवरनं आम्ही साप सोडण्यासाठी जंगल भागात फिरण्यासाठी जात होतो आणि त्यावेळेला असा प्रकार तिथं दिसल्यानंतर केळी नारळ तिथं होती, ती आम्ही घेतली. आता ती माझ्या गाडीत आहे आणि मागील 15-20 वर्ष आम्ही हे काम करतो. मी माझ्या घरात लिंबूही वापरतोय, नारळही वापरतो. सामान्य माणूस हे ओरडायचं नाही, बघायचं नाही, बघण्यासाठी सुद्धा घाबरतो. आम्ही मात्र सगळं वापरत असतो. आम्हाला कुठली नवीन ऑफर नाही, लक्षात घ्या. फक्त आपल्या भीतीचा गैरफायदा घेऊन बुवा बाबा लोक आपल्याकडनं हे करून घेतात. इथं तर मला आश्चर्य वाटलं, इथं लिंबू आहेत, थोडंसं जवळ दाखवा बाबा. आणि पाना पण आहे ना इथं, हे पाना सुद्धा इथं टाकलेलं आहे. म्हणजे कशा प्रकारची बंदोबस्त इथं आणि म्हणजे असं काहीतरी पाना टाकला दिला जातोय. या अनुषंगाने मी असंही सांगेन, काही ठिकाणी आपल्या इथं शॅम्पू मागवले जातात, साबण मागवले जातात, घरातलं पदार्थ मागवले जातात आणि आपल्याला अक्षरशः उल्लू केलं जातं. लक्षात घ्या, ग्रामीण भागातल्या भोळ्या भाव्या लोक, भोळे बाबडे जे लोक आहेत त्यांचे अशा प्रकारे शोषण केलं जात आहे आणि याच्यातून तुम्ही बाहेर निघा. असं केल्यामुळे कुठल्याही भाऊबंधांचा बंदोबस्त करता येत नाही. आजार झाला तर डॉक्टर जाता येत आहे, आपल्यातली काही प्रकरणं वादाची असेल तर ती कोर्टात जाता येत आहे. प्रेम सामंजस्यानं बोलून चर्चा करून ती संबंध सुधारता येतात. आणि असं जर बंदोबस्त करता आला असता तर बॉर्डरवरती आमच्या सैनिकांना जीव द्यावा लागला नसता आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी आणि देशाच्या दुश्मनांचा बंदोबस्त करता आला असता. त्यामुळे असले प्रकार आपण करू नयेत. आणि खरं तर एक गोष्ट सांगतोय, हिंदू समाज नेहमी असं म्हटलं जात आहे, पण या अंधश्रद्धा ज्या आहेत, श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका. आणि हिंदू समाज हिंदू समाजाचं शोषण करतो असा हा प्रकार लक्षात घ्या. त्यामुळे आपलं नुकसान होत आहे. आणि परवा एक अशी घटना घडली चिरमुरीमध्ये, एका बाबांना असा प्रकार करायला लावला आणि करताना तो व्यक्ती त्याच्या भावाला रंग्यात सापडला, लक्षात घ्या. त्यांच्यात भांडणी मारामारी व्हायचं प्रकरण आलं आणि त्या माणसाला पोलीस स्टेशनात आणल्यामुळं जे करायला लावला होता त्या बाबाला त्याच्या गालफडत दोन लगावल्यानंतर हे सगळं मी खोटं चुकीचं करतो म्हणाला आणि तो लखपती झाला आणि घर बांधायला, लक्षात घ्या. तो अंगठाछाप आहे. म्हणजे असे लोक आपल्याला फसवतात आणि आपला गैरफायदा घेतला जातोय. त्यामुळे आपण त्याच्यातून बाहेर पडायला हवं. आम्ही 21 शतकात जगतो, लक्षात घ्या. आंबेडकर, गांधीजी, भगतसिंग यांच्या विचारानं देश पुढे जाणार आहे. फुले आंबेडकरांच्या विचारानं, सावित्रींच्या विचारानं आम्ही पुढे जाणार आहे. असले प्रकार टाळा, असलं करून काही होत नाही. आता यातले चांगले पदार्थ जे आहेत आम्ही खायला घेतो, लक्षात घ्या. आताही माझ्या गाडीत रणकुंडे क्रॉसून आणलेले पदार्थ आहेत. आम्ही नेहमी ती केळी चांगली असली तर खातो, पण कधी कधी ती केळी असू देत, त्यांना गुलाल वापरला जातोय आणि हे जनावर खातात, लक्षात घ्या. आणि लिंबू असतात, त्यांना टाचण वगैरे मारली जाते, लक्षात घ्या. आणि आपली जनावरे खातात आणि त्यांना अपाय होत आहे. आम्ही गाईला गोमाता म्हणतो, लक्षात घ्या. गायावर हे खात असतील, त्यांचं आरोग्याला नुकसान होत असतंय आणि माणसांच्या अंधश्रद्धेचा म्हणजे नुकसान जनावरांना सुद्धा सहन करावं लागतंय. त्यामुळे आपण यातून बाहेर पडणं फार गरजेचं आहे. वेळोवेळी आम्ही असे कार्यक्रम राबवतो. तुम्ही आपले विचार याच्यावरती व्यक्त करा. आता ह्यातले पदार्थ जे आहेत, जे चांगले नारळ वगैरे ते आम्ही सगळे खाण्यासाठी इथून घेऊन जातो, लक्षात घ्या. हे पदार्थ आम्ही टाकून देतो, पण गुलाल त्याच्यात टाचणी वगैरे मारलेलं असेल तर ते जनावरांनाही अपायकारक आहे आणि आपल्या जनावरांचं आरोग्य आमच्या अंधश्रद्धामुळे त्यांचं नुकसान होत आहे, ह्याचाही विचार व्हायला हवा. आणि विनायक पाटलाने आम्हाला ही गोष्ट सांगितली तिथं असताना, खरं तर आम्ही जंगल भागात जात होतो, त्यांचं कौतुक करायला हवं की त्यांनी आपल्या समाजातल्या अशा ज्या अनिष्ट प्रथा आहेत, हे त्यातून बाहेर समाज निघावा यासाठी त्यांनी आम्हाला बोलवून आणलं. त्यामुळे इथून जो व्हिडिओ मी बनवतोय हा हे श्रेय त्यांना जात आहे. हे बरेच प्रकार तुमच्या इथं घडत असतील, तुमचं काय मत आहे याच्याबद्दल? इथं विनायक पाटील त्यांचे सहकारी आहेत. या तुम्ही, या तुम्ही या. विनायक पाटील, वसंत सांबरेकर, बाकी इतर लोकांची मला उगाच ओळख नाही आहे. विनायक पाटील मला 25 वर्ष ओळखतात जवळपास आणि ते माझे मित्राचे म्हणजे त्यांचे आतेभाऊ आहेत, लक्षात घ्या, दाजी आहेत त्यांचे. त्यामुळे पहिल्यापासून ते आमच्या विचाराचे आहेत. महत्त्वाचं म्हणजे हे सगळे देवधर्म मानणारे, लक्षात घ्या, पण या अंधश्रद्धेना खतपाणी घालू नये त्यांचंही मत आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय वाटतंय यांना त्याबद्दल. त्यांनी मला इथं स्वतः बोलवून आणले.
आज या ठिकाणी मला रणकोंडे क्रॉसवरती आमचे मित्र आनंद चिट्टी भेटले. ते गेल्या 25-30 वर्षापासून नुसतं सापाचं संवर्धन करत नाहीत, तर अंधश्रद्धेच्या विरुद्ध त्यांचा मोठा असा लढा आहे. आज मी त्यांची नवीन टीमचं आणि त्यांचं पहिल्यांदा कौतुक करतो. खरोखरच ह्या ज्या रूढी समाजामध्ये रुतलेल्या आहेत, त्या माणसाला अधोगतीकडे नेण्याच्या आहेत, हे प्रत्येकानं विचार केला पाहिजे. हा प्रत्येकानं विचार केला पाहिजे. खरोखरच आज आमचा समाज, हा बहुजन समाज कुठल्या पातळीवर जाऊन हे काम करतोय हे त्यानं ओळखलं पाहिजे. आज शिक्षणाची गरज असताना ह्या असल्या खोट्या भूलथापांना, बुवाबाजींना त्याने कवटाळून हे काही उपयोग होणार नाही. इथं आम्ही आमच्या मुलांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, तरच आमची प्रगती आहे विज्ञानाच्या दृष्टिकोनातून. आता सांगितले चिठ्ठीने की 21व्या शतकाकडे आम्ही वाटचाल करत आहोत. माणूस चंद्रावर गेलेला आहे, मंगळावर गेलेला आहे, पण आम्ही अजून इथंच आहे, रोडवरती नारळ टाकतोय.
ह्या प्रथा बंद केल्या पाहिजेत. आज तुमच्या टीमचं सुद्धा मी कौतुक करतो, बरीच नवीन मुलं आहेत, तुम्ही सुद्धा समाजात जागृती केली पाहिजे. आज बळी पडू नका तुम्ही, काही उपयोग होणार नाही. आनंद चिट्टी आपल्या जीवावरती जीव देऊन त्यांच्या जीवावरती बऱ्याच वेळा बेतलं होतं, पण अशातून सुद्धा ते काम करतात. त्यांच्यावर टीका होते, देव मानत नाही म्हणून. देव मानतात पण ह्या अंधश्रद्धा पाळत नाहीत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि कर्ले गावामध्ये हे आम्ही असं करत असताना बऱ्याच लोकांना आमचा राग येतो, हे असं करू नका म्हटल्यानंतर, पण हे बंद झालं पाहिजे. मी समाजाला एक उपदेश देतो की या अशा प्रथा बंद करा, आई वडिलांची सेवा करा, भाऊ बहिणीतलं भांडण बंद करा. आता यांनी सांगितलंच, कोर्टात जाऊ नका, पोलीस स्टेशनची पायरी चढू नका, हे पहिला बंद करा. त्याच्यानंतर हे तुम्ही हे पहिला बंद केल्यानंतर ते बंद होतं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द पुरे करतो.
धन्यवाद. आता हे सगळे पदार्थ आम्ही तुमच्यासमोर, तुम्ही विचार करायला हवा की तुम्ही बघायला घाबरता, आपल्या मुलाबाळांना सांगता ओलांडू नका, त्याच्यामुळे काय आपल्याला अपाय होत आहे. कधी कधी लोक म्हणतात असं झालंय का तसं झालंय काय, ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. मागील 20-25 वर्ष आम्ही ते लिंबू आंघोळ करायला म्हणजे नारळ वगैरे आम्ही त्याचं तेल काढतो, आम्ही स्वतः वापरतो, लक्षात घ्या. माझे घरचे लोक वापरतात, माझे मित्र वापरतात. आता सुद्धा आम्ही ह्यातले जे चांगले पदार्थ आहेत ते घेऊन पण जातो, लक्षात घ्या. यातली पिशवी असली तर आमच्याबरोबर माझे काही मित्र आहेत, त्यांनी पण येतात, अमोल आहेत. आता मी म्हणजे असंच नाही की मला काही विशेष ऑफर आहे.
आम्हाला पण काही नाही.
आणि चांगली लिंबू आहेत, लक्षात घ्या. आता 5 रुपयाला एक लिंबू आहे नाही? खरं तर एका बेरोजगाराला रोजगार मिळेल, लक्षात घ्या. आमोशा पौर्णिमाला तो फिरत राहिला तर तिकड्यावरनं तर असे पदार्थ जमा करून, आणि त्यामुळे काही होणार नाही, लक्षात घ्या.
थोड्या लोकांना खायला सुद्धा मिळत नाही आणि तुम्ही असं करता म्हणल्यावर तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे.
हा, खायला मिळत नाही, टाकायला
आणि त्या गरिबांना तर दिला तर त्यांच्यामुळे तर तुम्हाला पुण्य मिळणार.
दोरा काय नंतर काढूया की तो. गावकऱ्याने हाणलं उत्स्फूर्तपणे, आम्ही तर त्यांना वाटेत भेटलो होतं, लक्षात घ्या. आणि त्यांना वाटायला लागलं की कुठं ना कुठं आपल्या समाजात जे अनिष्ट आहेत, त्यांचं जे आर्थिक नुकसान होत आहे, मानसिक नुकसान होत आहे, शारीरिक नुकसान होत आहे, त्यातून ते लोक बाहेर पडावेत. किती लोक आजारात खितपत पडतात, लक्षात घ्या. आणि एकामेकाचे शत्रू बनवतात ह्या गोष्टीमुळे. आणि एखादा माणूस असं काहीतरी करतोय मग त्याच्या जीवावर उठलेल्या खून मारामारीपर्यंत प्रकरण जातात. त्यातून आपण बाहेर पडण्यासाठी हा प्रयत्न होता. व्हिडिओ कसा वाटला, तुमचे याच्याबद्दल काय विचार नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो, इथं थांबूया आपण आता.